दे ना.
अरे थांब की मला खाऊ दे.
अरे खोबरं कोणाचं आहे? पापलं तर वड तू.
आहे मला इथं.
माझंच आहे, नको.
निघा नाही तरी काय.
या नारळ खायला खोबरं.
लय खाऊ नको तुझ्या खाना.
या म्हणू नको, तिथं कमेंट करताल पोराला द्याय नाही आम्हाला या म्हणायला.
कोणतं आलंय गाड.
हो का तुमच्या झाडाची घडाचे नारळ तोडले दोनच.
कशाची नारळ?
वडाची नारळ आणावं लागते रोज.
ते टकल्याकडे पण घेतले त्यांनी, बघावं लागतंय व्हिडिओ.
पापलं आमच्या तिथं राहतंय, दररोज जातंय आता बघत.
खरं काय बघावं लागतंय व्हिडिओ म्हणाल पोरगी चाबरीच आहे.
म्हणलं ही बाई काय इकडे करायला नाही तर फक्त हाताने नारळ
चला हिरीत हात धुणार आहे मी, हिरीत तोंड हात पाय पावणार आहे. तोंड हात पाय.
ओक तो टायला.
ए काकू, हिरीत तोंड हात पाय धुणार.
नाही मला जायचं काय
मी वडत पेत, मी वडत धुणार. चला शंभे.
तर
नको.
चला
आणि इकडे फेकून द्यायचे रान.
ओ सल्फाट नका.
चला बायडे.
मलई मलई
खोबरं जर काय आला असं फोडून ठेवलं किती दिवस तर खोबरं होतंय का?
नो.
दे, चल टाक. गाईज आम
तर रानातला रान मी दोन मिनिटं आलं काय?
काकू खडकर काय फोकस.
लवकर ये तिकडे गट. काय म्हणा टॉप करून सांगते मला काय म्हणायचं.
हा
बाळा तू दगड आणून इथं फेकलाय.
आपले कुठं चल जाऊ का काकू, ते पोरग लय शिरायला लागले.
उडत.
जग नारळ घेऊन गेला एकटाच पुढं.
चला.
आयो
चला आता इथं इथं नाही जायचं. ए नारळ घे,
मी नारळ नाही घेणार, मी खायला लागलोय.
नारळ घे.
मला येत ना.
दोनच करायचं गटड भरणार. पापूला इतकं मोठं घेऊन गेलाय पुढे. घेऊ चालते आणि इकडे ती राहू दे खायचं.
मी खाणार आहे लगेच लगेच.
हा उचलते.
पाणी पाणी सगळं आहे का ह्याच्यात?
आपल्या इकडे जायचं त्याने.
हम्म.
थांबा. ए बाडे तू चालली वय.
कंचनाचा व्हिडिओ खरं तर या पडलेल्या बांगल्या नाही राहायला पाहिजे आता.
काढू परत वेळेस आल्या लवकर येत आता.
हम्म.
आता नाही लवकर येणार. शाळेत गेली का मग येईन म्हणजे दिवसभर. का तू नसती येते की अकरा वाजता.
मी पण हा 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 येते.
ही बघा कशी नारळ खायली मलई. आणि इकडे कोणाचा उरलाय का द्या मला.
अ काका तिथं आहे.
ए तू तिकडे.
अ हो का कधी आहे माझा माझा मी देऊ शकत नाही.
ओय, माझ्याकडे नारळाचं नाही.
घरी गेलाय मला माहित.
माझ्याकडं.
इथं बघ साप केवढा आहे. हो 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 साप.
अगं ते साप नाही, दोर आहे.
सापच आहे का ही?
हो सापच आहे, सापच आहे.
दोर आहे.
अरे सापच आहे हे बघ, मेलेला आहे काय?
हो सापच आहे, सापच आहे.
खोटं बोलत होते बघा कसे करावं. तिला जा घरी, घरी जा घरी. पण नाही खाणार का तर ते गटाराचं पाणी.
तर बघा इथं असे वातावरण आहे. इथं साप का काहीतरी निघलेलं आहे बरं का. तास झालं तिथंच आहे बरोबर, मला वाटतं बहुतेक मेलेला आहे. तर चला इथं सगळी नारळ. तेरी राधा हो के अपना. लय मज्जा येते बरं का रानात, एकदम भारी. हे बघा आम्ही इथपर्यंत फिरत आलतो आतल्या बाजूने, आतल्या बाजूने बागातून इथपर्यंत मगाशी फिरत आलतो. इथून येणारच होतो तो ते काय ग खर खरूपा ख खरूत आहे
खरं काय
तिथपर्यंत आलतो. पण इकडून आम्हाला काहीच दिसणार म्हणून आम्ही इथून माघारी गेलो असं. चल बरं तिथवर जाऊन येऊ.
पाणी भेटेल का टाकून?
मी मोटर चालू
भेटल लेकराला लई ताना लागलेले, तर मला पण लई ताण लागलेली.
मी तर कसलं पण पिणार आहे.
मी पण.
मुळा मोठाच पाणी आहे बाई इथं हिरवगार. तर बघा जांभळं काय नाही ती. चाललोय आम्ही आता. Tata bye.